प्राचीताई, तुमच्या माहेरच्या चालीरीती तुम्हाला सोडून द्याव्या लागतील. मात्र साहेब वरराज, तुमच्या घराण्यातल्या तुमच्या गावातल्या चालीरीती तुम्ही आधी तुमच्या ज्येष्ठांनी तिला समजावून सांगायला पाहिजे. 2-4 महिन्याचा 6 महिन्याचा वाव द्यायला पाहिजे समजण्याला, कारण क्रिया सगळ्या विभिन्न असतात. अहिराणी समजतं तुम्हाला? नाही, त्यांना नसेल मराठीत सांगतो.
नाही, मराठी, मराठी बोला, मराठी. त्यांना मराठी समजेल.
नाही, यांना जर करता काही आलं नाही तर आईने काही शिकवलंच नाही असा अर्थ होतो. तुम्ही समजून घेणे आणि तुम्ही समजून देणे, एक मंडल म्हणजे 6 महिने, 6 महिन्यापर्यंत तुमच्या घराण्याच्या चालीरीती तिला समजून दिल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे तुम्ही काटेकोर वागल्या पाहिजे. तुमच्या घराण्यातल्या चालीरीतींचा तिथे उपयोग होणार नाही. चला, मान्य असेल तर चला. भारतीय संविधानानुसार हे तुम्हाला 7 वाक्य मान्य असतील तरच तुमचा विवाह पूर्ण झाला. या तिसऱ्या पदाचा अर्थ असा आहे प्राचीताई, आता सोलापूरला कदाचित तुम्ही बोलवलं तर मी येईल, आलो तर, बोलवलं तर, परंतु आज मला त्यांच्याकडची परिस्थिती माहिती आहे. यांच्याकडे 10 कामाला माणसं असतील हाताखाली, तरी सुद्धा घराची स्वच्छता ठेवणं, आल्या गेल्याचा आदर सत्कार करणं हे तुमचं काम राहील. मात्र तुम्ही त्याला परमिशन दिलं पाहिजे, त्यांच्या हातात काही सत्ता दिली पाहिजे, नाही तर त्या काही करू शकणार नाही.
टाकत राहिलं पाहिजे, चालत चालत.
जमेल ना दोघांना? चला,
टाका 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 टाका, टाकत राहावं लागतं पुढे पुढे. ए अरे फार टाका भाऊ अरे असं टाकत राहावं लागतं एक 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 एक.
या चौथ्या पदाचा अर्थ असा आहे, तुम्ही दोघांनी लक्षात ठेवा,
भरू दे, कोणी भरलं काय माहिती. मी नाही, मी नाही.
साठ्यांच्या कुळांची वृद्धी करायची आहे ताई तुम्हाला, आणि तुमच्या वडिलांच्या कुळांचा वैभव वाढवायचा आहे.
चाललं बरं, चालतं चालतं बरं. ते कार्यक्रम तो
लक्षात आलं ना? तुम्ही सुशिक्षित आहात.
कार्यक्रम तो राहतो तो
कुलवृद्धी होण्यासाठी केवळ शरीर सुख म्हणजे आपण विवाह बंधनात आलो असा त्याचा अर्थ नाही.
तिथंच टाका टाका.
उभय कुलांच्या वृद्धीसाठी, सन्मानतेसाठी, ईश्वराच्या रहाटगाडग्याला योग्य चालना देण्यासाठी तुम्ही आलात. मग समयशीलतेप्रमाणे एकमेकाला समजून वागा, वंशवृद्धी होईल. जमेल दोघांना? असे वरती उडवले पाहिजे, अंगावर नाही टाकायचे, आकाशात उडवायचे. या पाचव्या पदाचा अर्थ असा आहे,
एवढे उरले.
उन्हाळा टाका, त्यासाठीच असतात ते.
यांच्याकडे येणाऱ्याने तुम्ही आदरानेच वागलं पाहिजे, आदरानेच वागलं पाहिजे.
रिॲक्ट नको करत जाऊ.
परंतु यांच्या परिस्थितीच्या बाहेरचा कोणाचा हेवा दावा करायचा नाही.
तुम्ही तिच्या आवडीनिवडी शक्यतो तुमच्या ज्येष्ठांच्या परवानगीनुसार पूर्ण केल्याच पाहिजे, परंतु तुम्ही पण त्यांच्या आवाक्याच्या बाहेर तर कधीही जायचं नाही. हा, हेवा दावा जीवनात करायचा नाही. परिस्थितीनुसार एकमेकाला समजून वागायचं. तुमची परिस्थिती चांगलीच राहणार, अजून काही कमी असेल तर ते भरभराटीच होणार. मला प्रसन्नता आहे त्याच्यात. समय सूचकतेप्रमाणे एकमेकाला समजून वागणार ना? हो म्हणा. चला, ह्या सहाव्या पदाचा अर्थ असा आहे, निसर्ग नियमाप्रमाणे आपण राहिलं पाहिजे. आता उन्हाळा आहे, आता वाकळ अंगावर घेऊन चालायचं नाही. वाकळ म्हणजे गोधडी, गोधडी म्हणजे जावळ. हा, महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या भाषा येतात मला मराठीतल्या, अहिराणीतल्या. निसर्गाच्या पुढे कधीच जायचं नाही. निसर्गाला, निसर्गच म्हणजे परमेश्वर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे प्राचीताई, ह्या क्षणापर्यंत तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी अतोनात प्रेम दिलं, जीवापेक्षा पलीकडे जपलं, पण ह्या क्षणात हे सातवं पद झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या सासू सासऱ्यांना आई वडील मानावं लागणार आहे. जेवढं प्रेम, जेवढा डिमांड तुमच्या आई वडिलांना दिला तुम्ही, तेवढा तिकडे दिला पाहिजे. तुम्ही पण तुमचा एक प्रमुख घटक म्हणून वागलं पाहिजे. क्षणाची पत्नी असते, अनंत युगाची माता असते. हा? खूप प्रेमाने राहा. तुम्ही जर सून पण दाखवलं तर त्या सासू पण दाखवल्याशिवाय राहणार नाही. मात्र तुम्ही कन्येप्रमाणे वागलात तर त्या आईप्रमाणे वागतील. हा, त्यांच्या सासू असते, त्यांनी मुलगी भोळी आहे आमची, तसं काही विशेष कडक नाही, थोडाफार दबाव सासूपणा करावाच लागेल तुम्हाला, पण समजून समजून आईप्रमाणे वागा. हा, निसर्ग नियमाप्रमाणे वागा. जमेल? चला, ह्या सहाव्या पदाचा अर्थ असा आहे सुमित्रा, सुमित्रा प्राचीताई, ह्या क्षणाला अग्नी, देव, ब्राह्मण, सूर्य, विश्व, त्रैलोक्य, आई वडील, नातेवाईक स्वतःच्या मनाची ग्वाही देऊन तुम्ही विभिन्न कुळातले एकत्र येत आहे, एकमेकाला एकमेकाचं सर्वस्व अर्पण करताय. म्हणून कोणत्याही क्षणी सुखदुःखाचा, आनंदाचा, विरहाचा, उल्हासाचा, वेगाचा, कमी वेगाचा, काय असेल तो अडचणीचा, भरभराटीचा, कोणताही क्षण असेल, तुम्ही दोघांनी तन मन धन चित्त बुद्धी काया अंतःकरण वाचा एक असलं पाहिजे. जमेल? प्रयत्न करा. आणि याच्यात सुद्धा एखाद्या वेळेस या आमच्या कन्या चुकतील, तुम्ही चलताय एखाद्या वेळेस, प्रत्येक वेळा नाही, तसं त्यांचं पण समजून घ्या. हा, निसर्गता स्त्रिया हुशारच असतात, त्यांना शास्त्र शिकावं लागत नाही. प्रत्येक स्त्री पुरुषाला मेहनत करावं लागते, गुरुकडे जावं लागतं, पण तरी सुद्धा अशा उदार अंतःकरणाच्या आमच्या माता पुरुषाला तेवढा मोठा मान देतात. हा? अखंड प्रेमाने राहा. तुमचं नाव काय? प्राची सुमित. तुमची कुलस्वामिनी तुमचा दोघांचा उखाणा मी घेतो, मग तांदूळ पेरल्यावर तुम्ही घेऊन दाखवणार तुमचा एकमेकाचा उखाणा, नाही तर आता लगेच घ्या. आधी तुमचा दोघांचा मी घेतो. चंदनाच्या दाराला गंधाचा रेवा, कुणीही कुणाचा करू नये हेवा. जन्माला आलेल्यांनी करावी माता पितांची सेवा. जगदंबा तुळजा भवानी मातेच्या कृपेने प्राची आणि सुमित यांचा जोडा जन्मोजन्मी सुखी राहा. बोलाव. तिथं देव ठेव भाऊ, ताटातला गणपती.
जे असेल ते तुला राहील जसं सिंपल आहे.
उखाणा घ्यावा ना ते आयराणी मग घेत नाही. आपण नाव घ्यायचं, नाव. अहो घ्या, तिला माहिती आहे सगळं, हुशार आहे पोरगी.
चांदीच्या दिव्यात सोन्याची वात, सुमित रावांचं नाव घ्यायला आजपासून सुरुवात.
भाजी भाजी मेथीची, प्रीती माझ्या प्राची माझ्या.
एक मिनिट. आता तो पुढे करून आता तिकडे मंडपाजवळ यायचं आहे. 5 मिनिटात आपला सगळा विधी संपणार आहे. तांदूळ पेरलं की विधी संपणार आहे. मग तुम्हाला अर्धा एक तास काय पाहिजे कपडे बदलायला तो घ्या.
कळस घेऊन देतो.
नंतर मी या. ठेवलं का?
सेंटरला आहे. कळस.
सॉरी गुरुजी.